रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. हिवाळ्यामध्ये लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सर्दी होते आणि ही सर्दी होऊ नये, ही सर्दी जाण्यासाठी पुन्हा सर्दीचं रूपांतर कफामध्ये होतं आणि तो कफ छातीमध्ये ॲक्युम्युलेट होतो. लक्षात ठेवा, लहानपणापासूनच हे जर तुम्ही नाही केलं, एक्सटर्नली करून काही उपयोग नाही आहे. आतमध्ये शरीरामध्ये त्यातला बराच काही अंश हे जाणं आवश्यक असतं. आता सर्दी कशामुळं होते हे मी सांगत बसत नाही, परत त्यातल्या त्यात जर डोकं उघडं असेल रात्री झोपताना किंवा आंघोळ जर कुठल्याही पाण्याने केली आणि त्यातलं पाणी जर लवकर नाही पुसलं तर सर्दी होते. ही सर्दी म्हणजे प्राथमिक अवस्था आहे, लक्षात ठेवा. कुठल्याही अभित्वचेला, नाकातील अभित्वचेला सूज येणे, मग ती सूज कोणत्याही कारणाने असेल, व्हायरल इन्फेक्शन असेल, कोणतंही असेल, ह्या अभित्वचेची सूज घालवण्यासाठी पहिल्यांदा काय करायचं, सर्दीसाठी पहिल्यांदा लहानापासून ते थोरापर्यंत तो मी उपाय सांगतो. अगदी लहान बाळ जरी असलं तरी त्याला जरी सर्दी झाली तर मी सांगतो, याच्यामध्ये थोडंसं <clears throat> बोट बुडवायचं आणि त्याच्या नाकाजवळ न्यायचं फक्त, लक्षात ठेवा या गोष्ट. तर निलगिरीचं तेल बॉटलच मिळते छोटीशी दहा एम एलची, आणि त्याच्यामध्ये सूर्यप्रकाश तेल, या सूर्यप्रकाश त्यातली थोडंसं निलगिरीचं तेल काढायचं, त्याच्यामध्ये फक्त दोन थेंब सूर्यप्रकाश तेलाचे घालायचे. म्हणजे सर समजा दहा एम एलमधलं दोन एम एल काढलं तर आठ एम एलमध्ये हे दोन थेंब जर टाकले तुम्ही आणि बॉटल ती चांगली हलवायची. त्यानंतर भीमसेनी कापूर आहे किंवा आपण देवाजवळ जाळतो तो कापूर, एक वळी कापराची, फक्त एक वळी भीमसेनी कापूर घ्यायचा म्हटलं तर तेवढाच घ्यायचा आणि तो कापूर बारीक करून त्या बॉटलमध्ये, निलगिरी बॉटलमध्ये तो भरायचा आणि चांगलं हलवून ते वरचं ज्याला हे म्हणतो आपण बूच म्हणतो, घट्ट आवळून ठेवायचं. ते ज्या वेळेला ते वापरायचं त्या वेळेला हलवायचं, त्याच्यामध्ये बोट फक्त बुडवायचं, बोट स्वच्छ असावं आणि ते बोट असं नाकाला किंवा नाकाच्या आतमध्ये सहन होईल असं अगोदर वास घेऊन बघायचं. जर जास्त ॲक्टिव्ह असेल तर फक्त त्याचा वास घ्या. आता बाजारामध्ये नीट लक्ष द्या, ह्याच्यामध्ये आणखीन हे ॲक्टिव्ह होण्यासाठी तुम्हाला सांगतोय, लसूण तेल मिळतं का कुठं बघायचं. लसूण तेल जर मिळत नसेल तर लसणाचा अर्क, लसूण अर्क किंवा लसूण चेचून त्यातला थोडासा रस त्याच्यामध्ये फक्त मिसळा. म्हणजे एकूण मी या बॉटलमध्ये तुम्हाला चार पदार्थ सांगितले. एक निलगी आठ एम एल, दोन थेंब सूर्यप्रकाश तेलाचे त्याच्यामध्ये टाकायचे. तिसरी गोष्ट सांगितलं, आपण जो देवापुढे वापरतो किंवा भीमसेनी कापूर, हा एक वडी देवापुढे जा जाळताना जेवढी वडी असते तेवढी घ्यायची, बारीक करून त्याच्यामध्ये टाका. हे जालिम उपाय सांगतोय मी, काही करायची आवश्यकता नाही. आणि लसणाचा एक थेंब, रसाचा एक थेंब आणि चांगलं ते हलवा आणि दोन तीनदा फक्त वास घ्या. दोन तीनदा असा नाकाला फक्त बॉटल उघडून तो वास घ्या. जर सौम्य केलेला असेल तुम्ही तर ते नाकाला पुसलं तरी चालेल. लहान बाळाच्या बाबतीमध्ये, आता हे मोठ्या माणसाच्या बाबतीत पुसलं तरी चालेल, पण लहान बाळाच्या बाबतीमध्ये थोडंसं बोट किंवा कापसावरती घ्यायचं, कापूस फक्त त्या लहान बाळाच्या नाकाच्या पुढे असा धरायचा की जेणेकरून त्याने तो वास घेतला पाहिजे. लक्षात ठेवा, ज्या क्षणाला तो वास घेतो त्या क्षणाला त्याला शिंक येते. मोठा मनुष्य असू द्या, लहान बाळ असू द्या, जी सत्य परिस्थिती आहे ती सांगायला लागलो. आणि एक दोन तीनदा शिंका आल्या, हे दिवसभरात दोन तीन वेळा करा, तुमची पूर्ण सर्दी कसलीही असू द्या, एका दिवसामध्ये ही सर्दी नाहीशी होते. परंतु ही सर्दी जर आतपर्यंत गेली असेल लक्षात ठेवा, तर या सर्दीपासून काय होतं, पहा सर्दी आल्यानंतर आपण जो सर्दीमधला जो श्लेष्मल पदार्थ आहे म्हणजे चिकट स्राव आहे तो गिळतो आणि परिणाम असा होतो की त्याच्यापासून कफ ॲक्युम्युलेट होतो कुठे, व्होकल सॅक्सवरती. आणि त्याच्यामुळं ते व्होकल सॅक्सवरती तो कफ ॲक्युम्युलेट झाला की तो वळवळ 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 कफ म्हणजे अगदी याच्यासारखा आहे हो ते ते वळवळ तिथं केलं, गुदगुदू केलं, त्या व्होकल सॅक्सच्या आतली पडजीभ म्हणतात त्याला, त्याच्यावरती वळवळ केलं की खोकला येतो, बाळ खोकू लागतं ते. आलं का लक्षात? तू म्हणाल मोठ्या माणसाला कळतं हे गिळायचं, लहान मुलं, अहो ते जन्मताच सर्व क्रिया आपोआप घडत असतात. आलं का लक्षात? हा कफ तिथे ॲक्युम्युलेट झाल्यामुळं खोकला निर्माण होतो. तर हा खोकला जाण्यासाठी लहान मुलाला काय करायचं, फक्त या गोष्टीवरती लक्ष द्या. लहान मुलाला मध आणि ज्येष्ठ मध, मध घ्यायचा एक दोन चमचे, त्याच्यामध्ये ज्येष्ठ मधाची एवढी पावडर एका डबीमध्ये ते मधाच्या दो, दोन चमचे मधामध्ये ती भिजतच घालायची, कायमस्वरूपी भिजत राहू द्या. ते तुम्हाला सांगतो, ज्येष्ठ मध आणि मध हे कफ जो आहे या कफासाठी इतकं महत्वाचं आहे. लहान मुलाच्या बाबतीत सांगतोय, त्यातलं उगाच किंचित बुडवायचं आणि त्याच्या जिभेवरती लावायचं, जेणेकरून तो कफ आहे तो पुन्हा संडासमार्फत बाहेर त्याच्या पडून जातो. मोठ्या व्यक्तीने काय करायचं आहे ते पहा, व्हिडिओ मोठा होईल म्हणून बरोबर सांगतोय. मोठ्या व्यक्तीने काय करायचं आहे, लहान मुलांना वापरायचं नाही बरं का, हे लक्षात ठेवा, मी सांगतोय ते. आता सांगितलेल्यापर्यंत लहान मुलाला ठीक आहे, पण मोठ्या व्यक्तीला म्हणजे साधारण तीन चार वर्षाच्या पुढं जी व्यक्ती, तीन वर्षाच्या आतपर्यंत हे करा. तीन वर्षाच्या पुढच्या व्यक्तींना काय करायचं, दोन चमचे मध, एवढी एवढी ज्येष्ठ मधाची पावडर त्याच्यामध्ये भिजतच घालायची आणि आडुळसा, हो आडुळसा माहित आहे सर्वांना, त्या आडुळशाचं एक पान दोन पान चांगलं स्वच्छ धुवून त्याचा रस काढायचा, एक चमचाभर रस निघावा. मोठी व्यक्ती असेल तर आडुळसा हा कडू असतो, लक्षात ठेवा. ते एक पान खाऊन, आडुळशाचं एक पान खाऊन त्याला बाहेर बसवलं, येणारा जो बेडका आहे तो बाहेर तुकून टाकायचा. दोन दिवस हा आडुळशाच्या पानाचा, दोन ते तीन दिवस तुम्ही हा प्रयोग करा, तुम्हाला तुमच्या आत छातीमध्ये किती कफ साठला होता हे लक्षात येईल तुमच्या. तो एक चमचा चावून चर्वण करून जर ते पान खाल्लं, त्याचा रस गिळत राहायचा आणि स्वतः थुकून टाकायचा मोठ्या व्यक्तीने बरं का. पण एक आता लहान मुलं म्हणजे तीन वर्षाच्या चार वर्षाच्या पुढची मुलं काय ते कडू लागतं त्यामुळे खाणार नाही. मग अशा मुलांच्या बाबतीत काय करायचं, एक चमचा आडुळशाच्या पानाचा रस तो त्या मधामध्ये बुडवायचा. म्हणजे मध, ज्येष्ठ मधाची पावडर आणि हा आडुळशाच्या पानाचा रस. मध दोन चमचे घेतला असेल तर हा दोन चमचे टाकला तरी चालतोय. या गोष्टी लक्षात ठेवा. आणखीन त्याच्यामध्ये काय मिसळायचं, किंचित असं थोडंसं सैंधव मीठ किंवा आपण जे डेली वापरतो ते मीठ त्याच्यामध्ये जर टाकलं, थोडंसंच टाकायचं आणि ते एकत्रित करून लक्षात ठेवा, जिभेवरती फक्त चाटवायचं. एक दहा बारा वर्षाच्या मुलापर्यंत मोठ्या व्यक्तींना तर सांगितलं मी पाणी चघळायचं म्हणून. मग हे केलेल्यातलं कमीत कमी तुमच्या पोटामध्ये लक्षात ठेवा अर्धा चमचा तर सगळं व्यवस्थित एकत्रित करून ठेवलेलं, काय काय एकत्रित केलंय ते पुन्हा सांगत बसत नाही. हे एकत्रित केलेलं ते अर्धा चमचा एक चार पाच दिवस सेवन करायचं. जो डिसेंट्री म्हणजे संडासमार्फत जो कफ निघत नाही किंवा तिथे अडकून बसलेला तो कफ, हे जे सांगितले ते खाली निघून जातो आणि पूर्णपणे तुमचा खोकला किंवा दमा हा पूर्णपणे कमी होऊन जातो. अतिशय साधे सोपे विलाज मी सांगितले, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत. हे विलाज जर तुम्ही केले तर सर्दी, पडसं आणि खोकला किंवा कफ हा इझिली तुम्ही बाहेर काढू शकता. मोठ्या व्यक्तीचा, वृद्ध व्यक्तीने जर कफ काढायचा म्हटलं तर शरीरामध्ये आवश्यक आहे तेवढा कफ असणं आवश्यक आहे. वात, पित्त आणि कफ काय सत्वगुण, रजगुण आणि तमोगुण तिन्ही बी गुण आवश्यक आहे, पण प्रमाणात आवश्यक आहेत. वाजवीपेक्षा एखादा जर जास्त झाला आणि त्याच्यामुळं थंडीमध्ये थंड पाणी कधीही पिऊ नये. जेवण झाल्या झाल्या तर पाणी कधीच प्यायचं नाही. पाणी प्यायचं असेल तर कोमट पाणी, आणि ते जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासाने कोमट पाणी प्यावं. म्हणजे तुमचा सकाळी जो आवाज आहे तो सायंकाळी राहील. कधीही उठला तर जसा माझा क्लिअर आवाज चालतोय तशा पद्धतीनंच तुमचा आवाज राहू शकेल आणि दणदणीत आवाज असेल. कुठल्याही प्रकारचं तिथं नाजूकपणा राहणार नाही. मग तुम्ही गायन करणाऱ्या असा किंवा प्रवचन कीर्तन करणाऱ्या व्यक्तींना गोळ्या, माझं स्पष्ट मत आहे, केमिकल्स शरीरामध्ये गेले की त्याचे साईड इफेक्ट्स होतात. आणि जर समजा याच्यामुळं जर ताप वगैरे आला, टेम्परेचर जर आलं तर काही करू नका. काळी मिरी तीन, दोन लवंगा आणि अद्रकाचा किस, अद्रकाचा तुकडा किसून एक कपभर चहा घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडीशी दालचिनी टाकायची आणि तो चहा मस्तपैकी प्यायचा. तुम्हाची कणकणी किंवा अंगदुखी वगैरे हे सगळं थांबून जाईल. गोरगरीब वारकऱ्यांसाठी, हे श्रीमंतासाठी नाही, माझा चॅनलच गोरगरिबांसाठी आहे.
ज्यांना आवडेल त्यांनी हा प्रयोग आवर्जून करावा. आपल्याकडं वेळ असेल, वाटलं मनाला वाटलं तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करावा, लाईक करावा. आणखीन आपणाला कुठल्या वरती आमा पाहिजे डोक्यामध्ये, ती भगवंताची कृपा आहे. तुम्ही आजार सांगायचा, मी त्याच्यावरती आयुर्वेदिक औषध सांगायचं. ओके, झालेली सेवा माझ्या सद्गुरूंच्या चरणी, आईवडिलांच्या चरणी अर्पण करतो, कारण त्यांच्याकडूनच आलेलं आहे आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.